राज ठाकरे आपल्या मुलाच्या पराभवाचा वचपा काढणार? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा मुंबईत होतोय सव्वीस तारखेला भव्य दिव्य असा पदाधिकाऱ्यांचा मेळावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची विधानसभा निवडणुकीमध्ये लाजिरवाणा अशा पराभवाला सामोरं जावं लागलं. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांचे सुपुत्र दस्तूरखुद्द अमित ठाकरे यांना सुद्धा त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं. इतकंच नाही तर तिसऱ्या क्रमांकावरती अमित ठाकरे सुद्धा फेकले गेले. अनेक शेकडो उमेदवारांचं त्या ठिकाणी डिपॉझिट सुद्धा राहिलं नाही अशी परिस्थिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवरती आली. लोकसभा निवडणुकीवेळी बिनशर्त पाठिंबा देऊन राज ठाकरे यांनी महायुतीचा प्रचार केला होता. त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सर्वत्र जीवाचं रान करून महायुतीचे उमेदवार निवडून आणले होते. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे असतील, नरेश म्हस्के असतील, दस्तूरखुद्द नारायण राणे असतील, मुरलीधर मोहोळ असतील, यांच्यासाठी तर राज ठाकरे यांनी दस्तूरखुद्द स्वतः सभा घेऊन त्या ठिकाणी मतं मागितले होते आणि त्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नसता राज ठाकरे यांनी ज्या ज्या ठिकाणी सभा घेतल्या त्या त्या ठिकाणी तर नक्कीच फायदा झाला होता. परंतु या गोष्टींची कुठेतरी परतफेड महायुतीकडून होईल असाच अंदाज राजकीय क्षेत्रामध्ये बांधला जात होता. परंतु तसं झालं नाही. तसं तर झालंच नाही, परंतु दस्तूरखुद्द राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांना सुद्धा कोणत्याही प्रकारची मदत महायुतीकडून दिली गेली नाही. त्याचाच फटका म्हणून की काय अमित ठाकरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. एकनाथ शिंदे यांचे उमेदवार सदा सरवणकर यांना एकनाथ शिंदे यांनी सांगून माघारी घ्यायला लावली असते, परंतु एकनाथ शिंदे यांनी अमित ठाकरे यांच्या विरोधामध्ये सदा सरवणकर यांना चांगल्या पद्धतीनं बळच दिल्याचं त्या ठिकाणी बोलण्यात येत आहे. आणि मतांचे ध्रुवीकरण होऊन त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे महेश सावंत यांचाच फायदा झाला असंच लक्षात येतं. या सर्व गोष्टी पाहता राज ठाकरे यांनी केलेल्या मदतीची परतफेड अशा पद्धतीनं होईल याचा कोणालाही अपेक्षा नव्हती. यामुळे राज ठाकरे हे सुद्धा सद्यस्थितीला सर्वांपासून दोन हात सावध रीतीने वागत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये स्वतःच्या बळावरती महानगरपालिकेचं रणशिंग फुंकायचं अशाच पद्धतीची तयारी मनसेकडून करण्यात येते आणि त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या सव्वीस जानेवारीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांचा मुंबई येथे त्या ठिकाणी एक भव्य असा पदाधिकारी मेळावा होत आहे. लाखो महाराष्ट्र सैनिक त्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. राज ठाकरे यांचे विचार अनेक महिन्यांपासून मनसे सैनिकांनी ऐकलेले नाहीत. विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज ठाकरे यांनी अत्यंत शांत पद्धतीनेच भूमिका घेतलेली आहे, परंतु येणाऱ्या मुंबई महापालिकेचा रणशिंग त्या पदाधिकारी मेळाव्यातून राज फुंकण्याची दाट शक्यता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिंदे गटाला मुंबई महापालिकेतून कायमचा हद्दपार करण्याचा मानस राज ठाकरे बांधतील अशीच शक्यता आहे. कारण मदत करून सुद्धा अत्यंत मोठ्या हाताने अनेक ठिकाणी माघारी घेऊन सुद्धा जर का अशा पद्धतीनं पुढच्या शिंदे गटाकडून अशा पद्धतीनं जर का अपेक्षा होत असेल तर नक्कीच शिंदे गटाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं नेस्तनाबूत करण्याची यंत्रणा राज ठाकरे येणाऱ्या काळामध्ये बांधतील इतकंच.